हॅलो फ्रेंड्स, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला उपवासाचे बटाटा पापड 2 किलो प्रमाणात अगदी तोंडात टाकताच विरघळणारे आणि ते पण कुठलाही साचा किंवा मशीनचा वापर न करता हाताने कसे बनवायचे हे अगदी डिटेलमध्ये तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. एवढे छान पापड एकदा जर बनवले तर तुम्ही वर्षभर खाऊ शकता आणि त्यासोबत 2 किलो प्रमाणामध्ये 140 पापड होतात बघा. अजिबात विकत आणायची गरज पडणार नाही, बाहेरचे वेफर्स पापड काही आणायची गरज पडणार नाही. तुम्ही असे घरगुती जर पापड बनवले तर एकदा बनवले तर तुम्ही वर्षभर खाल, एवढे छान पापड होतात हे बघा. आणि फार तेल लागत नाही तळण्यासाठी, अगदी कमी तेलातसुद्धा तुम्ही तळू शकता, अजिबात तेलकट होत नाही. कढईमध्ये तुम्ही बघताय की मी फार थोडं तेल टाकलेलं आहे आणि एकदम कमी तेलामध्ये मी तळत आहे. एवढे पांढरे शुभ्र अगदी खुसखुशीत हे पापड होत आहेत. नक्की ट्राय करून बघा. अगदी घरगुती साहित्यामध्ये मी बनवलेले आहे, कुठलाही साचा किंवा मशीनचा वापर न करता स्वतः एकटीने हाताने बनवले. तर कसे बनवले हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तर बटाट्याचे पापड करण्यासाठी इथे मी 1 ग्लास साबुदाणा घेतलेला आहे. 2 किलो बटाट्यासाठी 1 ग्लास साबुदाणा घ्यायचा आहे. ज्या दिवशी तुम्हाला पापड करायचे त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला 1 ग्लास साबुदाणा घ्यायचा आहे आणि तो भिजत घालायचा आहे. जसं खिचडीसाठी आपण भिजवतोय तसं आपल्याला भिजवायचं आहे. तर मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुतला आणि त्यानंतर चांगलं पाणी टाकून अगदी झाकण ठेवून आपल्याला 7 ते 8 तासांसाठी भिजू द्यायचा आहे. आता त्याच दिवशी सकाळी भिजायला घातला आणि रात्री बघा झोपण्या अगोदर त्यामध्ये 1 ग्लास साबुदाणा घेतला ना तर 2 ग्लास पाणी चांगली उकळी आणून आपल्याला त्यामध्ये ओतायचं आहे. 2 ग्लास पाणी घ्यायचे, 1 ग्लास साबुदाण्यासाठी 2 ग्लास पाणी घ्यायचे, लक्षात ठेवा. आणि ते आपल्याला चांगली उकळी घेऊन त्यामध्ये टाकायचं आहे, गरमच टाकायचे आणि त्यानंतर चमच्याने व्यवस्थित मिक्स करायचं साबुदाणा आणि पुन्हा झाकण ठेवून असंच आपल्याला ओव्हरनाईट ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला बटाटे 2 किलो बटाटे घेऊन ते स्वच्छ पाण्याने धुवायचे. तर आता इथे मी पापड करण्यासाठी मोठे मोठे बटाटे आणले, ते स्वच्छ आता मी पाण्याने धुवून घेते आहे. तर आता बटाट्याचं सीझन आहे, मग असे मोठे बटाटे बघून आणायचे ज्या वेळेला तुम्हाला पापड करायचे त्यावेळेला, आणि पटपट उरकलं जातं. तर आता हे बटाटे स्वच्छ असे पाण्याने धुवून घ्यायचे, त्यावर काय माती धूळ वगैरे असेल ती सगळी काढून घ्यायची आपल्याला आणि त्यानंतर पापड करायला घ्यायचे आहे. तर काही नवीन शिकणाऱ्यांना कसे करायचे हे माहिती नसतं, त्यामुळे अगदी डिटेलमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आता 2 किलो बटाटे आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतले तर तुम्ही बघताय हे बघा पूर्ण त्यावरची माती धूळ वगैरे धुवून काढली आणि त्यानंतर हे मोठे मोठे बटाटे आपल्याला कुकरमध्ये शिट्टी काढून घ्यायचे आहेत. तर ते व्यवस्थित असे खाली ठेवून घ्यायचे आणि त्यानंतर आपल्याला पाणी घालायचे. पाणी जास्तीचं घालायचं नाही, नाही तर बाहेर येऊ शकतं. तर 7 ते 8 आपल्याला शिट्ट्या घ्यायच्या आहेत. बटाटे चांगले उकडून घ्यायचे आहे. अगदी नवीन शिकणाऱ्या अनमॅरिड मुली असतात, काहींना माहिती नसतं की कसे करायचे. अगदी स्टेप बाय स्टेप तुम्हाला डिटेलमध्ये मी व्हिडिओ शेअर केलेला आहे.
त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आता त्यामध्ये बघा मी 1 तांब्या किंवा 1.5 ते 2 ग्लास आपल्याला पाणी घालायचं आहे अंदाजे. ते पाणी घातल्यानंतर आपल्याला 7 ते 8 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. अगदी गॅसची फ्लेम हाय ठेवायची, 7 ते 8 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, म्हणजे बटाटे चांगले उकडून घ्यायचे आहेत. तर आता इथे मी कुकर गॅसवर ठेवला आहे आणि 7 ते 8 शिट्ट्या घेणार आहे. तोपर्यंत आपण बाकी तयारी करून घेऊया. तर आता हे जे साबुदाणे आहेत तर आता बघूया आपण हे कसे भिजलेत. तर हे बघा अशा पद्धतीने हे भिजलेले आहेत. तर यामध्ये आपण रात्री गरम पाणी घातलं होतं, म्हणजे सकाळी भिजायला घालायचं, रात्री गरम पाणी ओतायचं कडकडीत, अगदी उकळतं पाणी त्यामध्ये ओतायचं आणि दुसऱ्या दिवशी पापड करायला घ्यायचे. तर आता हे साबुदाणे आपल्याला बघा ही अशी पुरणाची जी चाळणी असते ती चाळणी घ्यायची, त्याच्या खाली एक भांडं घ्यायचं. तर मी कढई घेतलेली आहे आणि नंतर एका पेल्याने आपल्याला त्यावर प्रेस करून पूर्णपणे आपल्याला ते असं स्मॅश करून घ्यायचे ते साबुदाणे चाळणीवर टाकून. आणि चिकट असल्यामुळे ते चाळणीला चिकटले जातात, त्यामुळे खाली एक भांडं घ्यायचं आहे आणि असं थोडे थोडे साबुदाणे घेऊन पेल्याने असं वरतून दाबून प्रेस करून असं आपल्याला पूर्ण ते स्मॅश करून घ्यायचे साबुदाणे. मी तुम्हाला दाखवतेच आहे व्हिडिओमध्ये. आणि ते पूर्ण खाली चाळणीला चिकटले जातात. तर हे बघा अशा पद्धतीने चिकटतात आणि ते आपल्याला चमच्याने काढून घ्यायचे, कारण साबुदाणा हा आपण उकळतं पाणी घातल्यामुळे चिकट झालेला असतं. तर हे असं चमच्याने काढून घ्यायचं पूर्ण स्मॅश झालेलं साबुदाणा. अगदी परफेक्ट प्रमाण आपण त्यामध्ये ॲड केले, त्यामुळे पापड एवढे खुसखुशीत होतात ना, तर तुम्ही बघा एकदा बनवले तर असेच पापड वर्षभरासाठी बनवाल, एवढे छान होतात. आता मी पटपट हे स्मॅश करून घेते. तर आता हे स्मॅश करून घेतलं आहे मी, तर तुम्ही बघताय बघा व्हिडिओमध्ये पूर्ण चमच्याने आपल्याला हे चिकट असल्यामुळे असं खालचं काढून घ्यायचं आहे एका भांड्यामध्ये आणि त्यानंतर वरती पुन्हा आपल्याला असं राहिलेलं स्मॅश करून घ्यायचं आहे. आता साबुदाणे आपले स्मॅश करून झाले, त्यानंतर बटाटेही उकडले. कुकर थंड झाल्यानंतर बटाटे आपल्याला काढून त्याची साल काढून घ्यायची आहे. हे सगळे त्याचे साल काढून घेतल्यानंतर पुढे मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला प्रोसेस दाखवलेलीच आहे. तर आता हे बटाटे बघा आपल्याला याची साल काढून घेतल्यानंतर हे किसून घ्यायचे आहेत किसणीवर. आणि आता बटाट्याची साल काढून झाली आहे. आता इथे मी हिरव्या मिरचीचा वापर करणार आहे पापडासाठी. तर इथे हिरव्या मिरच्या तिखट अशा मी घेतलेल्या आहेत आवडीप्रमाणे.
तुम्ही इथे स्किप करून लाल तिखटचाही वापर करू शकता. तर इथे मी आवडीप्रमाणे हिरव्या मिरच्या घेतल्या, त्यामध्ये जिरं 1 ते 1.5 चमचा घातला आहे. जर जिरं तुमच्याकडे उपवासाला चालत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. ते गरगरीत असं वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर आता इथे मी सगळी प्रिपरेशन करून घेतलेली आहे. आता एक एक बटाटा घेऊन किसणीवर आपल्याला किसून घ्यायचा आहे. किसणीवर किसल्याने बटाटा व्यवस्थित स्मॅश होतो. जर तुम्ही हाताने स्मॅश करायला गेलात तर कुठेही असा बटाटा एकसारखा दिसत नाही आणि बटाट्याचे पापड करताना अगदी बटाट्याचे पापड तुटले जातात. त्यामुळे किसणीवरच बटाटे किसून घ्यायचे आहेत. आता कदाचित तुम्हाला काहींना माहिती असेल आणि ज्यांना माहिती नाही आहे तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप हेल्पफुल ठरू शकतो. त्यामुळे स्किप न करता तुम्ही अगदी डिटेलमध्ये पूर्ण बघा. तर आता मी एक एक बटाटा असा घेऊन स्मॅश करून घेते, म्हणजे एकसारखा सगळीकडे असा किसला जातो आणि कुठेही असा बटाट्याचा तुकडा वगैरे मोठा बारीक राहत नाही. तर अशा रीतीने तुम्हाला किसून घ्यायचं आहे किसणीवर. तर मी एक एक करून आता सगळे बटाटे किसून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, हे बघा पूर्ण स्मॅश होतोय बटाटा. आता बटाटे किसून घेतले, त्यामध्ये आपण जे स्मॅश केलेले साबुदाणा आहे तो असा चिकट होतो, तो पण त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर मोठं ताट घ्यायचं आहे एक परात, त्यामध्ये ते बटाटे किसून घेतल्यानंतर हे सगळं आपल्याला एकत्र करायचं आहे. जे ग्राइंड केलेले हिरव्या मिरचीचं वाटण जे होतं ते सुद्धा त्यामध्ये मिक्स करायचं. त्यानंतर चवीप्रमाणे इथे उपवासाच्या मिठाचा मी वापर केला आहे. मी उपवासाचं मीठ साईडलाच ठेवते, तुम्ही ते क्वांटिटीनुसार अगदी कमी जास्त करू शकता मिठाचं प्रमाणसुद्धा. तर इथे मी जो आपला नाश्त्याचा चमचा असतो तो मी 2 चमचे घेतलेला आहे मीठ. तसंही तुम्ही थोडंसं टेस्ट करून कमी जास्त करू शकता. आणि हे असं पूर्ण हाताने स्मॅश करून घ्यायचं आहे. चिकट असतं त्यामुळे ते एकसारखं मिठाची चव सगळीकडे लागण्यासाठी ते हाताने सगळीकडे असं पसरवून मिक्स करून घ्यायचं आहे. आता एवढे चवदार चविष्ट पापड खुसखुशीत खायचे म्हटलं तर एवढी मेहनत तर घ्यावीच लागणार आहे. तर हे बघा, मी जसं व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने करायचं. तरी मी व्हिडिओ थोडा फास्ट केला आहे, अगदी जास्त मोठा व्हायला नको म्हणून मी थोडा फास्ट केला आहे व्हिडिओ. आणि हे असं सगळं स्मॅश करून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे सगळं आपण जे मिक्स केलेलं आहे ते. तर असं चिकट असतं बटाटा, त्यामुळे हे पूर्ण हातानेच मिक्स होणार आहे. तर हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही लाल तिखटचाही वापर करू शकता. आता इथे बघा मी करायला घेतलेले आहेत पापड. तर एक अशी चटई मॅट अंथरायची, त्यावर एक प्लास्टिकचा कागद अंथरायचा आणि प्लास्टिकचा कागद व्यवस्थित पुसून कॉटनच्या फडक्याने तो असा तुमच्याकडे जर ऊन येत असेल गॅलरी ओट्यावर वगैरे तुम्ही कुठे करत असाल तर तिथे तुम्ही असं प्लास्टिकचा पेपर अंथरून पुसून अंथरायचा आहे व्यवस्थित, किंवा तुम्ही फॅनच्या हवेखालीसुद्धा घरामध्ये करू शकता. आता हे प्लास्टिकचे जे कागद आहे ते मी 4 भाग केले. आपले जे कॅरी बॅग असतात किराणा सामान वगैरे येतं, तर त्याच्या ह्या प्लास्टिकच्या बॅग आहेत, तर त्या मी कट केल्या आणि 4 भाग करून घेतले. त्यावर थोडंसं तेलाचं एक बोट लावायचं, जास्त तेलाचा वापर करायचा नाही, थोडं थोडं चमच्याने ते बॅटर घ्यायचं, त्यावर ठेवायचं आणि हाताने असं प्रेस करून तर बघा अलगद असा पापड तयार होतो. नंतर तोच कागद असा चटईवर आपण कागदावर असा तो टाकायचा आणि वरतून अलगद असा तो पेपर काढून घ्यायचा आहे प्लास्टिकचा. तर असं मी बघा स्टेप बाय स्टेप तुम्हाला दाखवते आणि पटपट होतात. जर तुम्हाला अजून जोडीला कोणी असेल तर एकाने असं कागदावर टाकलं आणि दुसऱ्याने करून दिलं तर पटकन होतात. जर माझ्यासारखी एकटी असेल तर तरी फार वेळ लागत नाही, तरी मला मुलांनी मदत केलेली आहे. तर असं बघा हातानेच प्रेस करायचं, कुठलाही साचा किंवा मशीनचा मी वापर केला नाही, असा राऊंड शेप द्यायचा आहे. अगदी बघा कुठल्याही साच्यापेक्षा हा कमी नाही दिसत आहे, एवढा छान असा गोल गरगरीत पापड होतोय. तर आता इथे मला मृदुलसुद्धा करू लागतोय.
आणि असं मुलं किंवा कोणी तुम्हाला मदतीला असेल तर एकाने पेपरवर टाकले आणि एकाने करून दिले तर पटपट उरकले जातात, फार वेळ लागत नाही, अगदी 1 ते 1.5 तासामध्ये पापड होऊन जातात. तर आता इथे मी गॅलरीमध्येच करते आहे, इथे चांगलं ऊन येतं आणि उन्हाला व्यवस्थित असे पटकन सुकले जातात. जरी तुमच्याकडे ऊन वगैरे नसेल, फ्लॅटमध्ये असाल तर तुम्ही फॅनच्या हवेखाली सुकवायचेत
आणि नंतर 2 दिवस तुम्ही कडकडीत उन्हामध्ये वाळवू शकता. तर आता मी पटपट बघा असे करून घेते, खूप पटपट होतात, फार वेळ लागत नाही. एक झाला की लगेच दुसरा होतो आणि फार तेलाचा वापर करायचा नाही, अगदी थोडंसंच तेल लावायचं आहे पहिल्यांदा स्टार्टिंगला. नंतर 5 ते 6, 7 ते 8 पापड केल्यानंतर पुन्हा तेलाचं बोट लावायचं आहे पेपरला. जास्त तेलाचा वापर करायचा नाही, कारण आपण वर्षभरासाठी पापड ठेवतो, नाही तर मग वास येतो, त्यामुळे कमी तेल वापरायचं आहे. आता इथे दुसऱ्या दिवशी बघा पापड असे मी पलटी करून घेतले आणि उन्हाला ठेवले. लगेच दुसऱ्या दिवशीच ते पापड सुकलेत, पण अजून मी एक दिवस उन्हाला ठेवणार आहे. तर एवढे छान पापड होतात आणि बघा अजिबात तुटले नाही किंवा कुठेही असं जाड पातळ केला नाही, एकसारखे असे मी करून घेतले. तर एवढे पापड तयार झालेत आणि जवळ हे म्हणाल तर 140 पापड तयार झालेले आहेत बघा. शिवाय मी मोठे मोठे केलेले आहेत. जर तुम्ही अगदी छोटी साईज पकडली तर 150 ते 200 पापड सहज होतील. तर आता पापड तयार झालेले आहेत, चांगले वाळलेत. तर आता मी अजून एक दिवस उन्हाला ठेवणार आहे आणि त्यानंतर डब्यामध्ये, हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचे. आणि जेव्हा कधी तुम्हाला उपवास असेल तेव्हा तुम्ही असे तळू शकता.
आणि बघा लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, लहानच काय अगदी मोठालेसुद्धा, अगदी आजी लोकं दात नसलेलेसुद्धा हे पापड अगदी तोंडामध्ये विरघळले जातात, एवढे छान हे खुसखुशीत होतात. तर एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले हे कमेंट बॉक्समध्ये मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर आता बघा अगदी कमी तेलामध्ये हे पापड तळले जात आहेत. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे, नॉर्मल पण ठेवायची नाही आहे, अगदी कमी ठेवायची आहे, नाहीतर असं पापड वगैरे जळू शकतो किंवा पटकन असा लाल कलर येतो. त्यामुळे कमी तेलामध्ये आणि अगदी गॅसची फ्लेम कमी ठेवायची. एकदा तेल तापलं ना की गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि असे पापड तळायचे. एवढे छान पापड तयार होतात बघा. अगदी आपण बाहेरून वेफर्स वगैरे आणतो तर त्याच्यापेक्षा हे एवढे छान चवदार होतात. आणि तुम्ही हिरव्या मिरचीऐवजी लाल तिखटचाही वापर करू शकता. तर फार काही लागत नाही, अगदी घरच्या साहित्यामध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे, स्टेप बाय स्टेप दाखवलं आहे व्हिडिओमध्ये. तर असे पटपट पापड तळून घ्यायचे एका मागोमाग. तळताना फार वेळ लावायचा नाही, पापड व्यवस्थित तळला की लगेच काढून घ्यायचा, नाही तर मग लाल वगैरे पडतो किंवा जास्त जळला जातो. आणि कमी तेलामध्ये असे पटपट तळून घ्यायचे आहेत.
असे हे बटाटा पापड तुम्ही वर्षभरासाठी जेव्हा कधी तुम्हाला उपवास असेल तेव्हा तुम्ही घेऊन असे तळू शकता. एवढे छान खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात ना, तर एकदा बनवून बघा, तर बघा नक्कीच तुम्ही असेच बनवाल. आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा. Bye bye, thank you.
आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.